नमस्कार, मी Vijay Ekshinge, मनोरंजक गणितमालेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये पाहूया आपण शंभरपेक्षा मोठ्या मूळ संख्या ओळखण्याची एक पद्धत. यासाठी उदाहरण घेतलेलं आहे. सातशे एक ही मूळ संख्या आहे किंवा नाही ते शोधूया. एक ते शंभरपर्यंतच्या ज्या मूळ संख्या आहेत त्या आपणाला पाठ असतात, पण त्यापेक्षा ज्या मोठ्या मूळ संख्या आहेत ते शोधण्यासाठी तीन चार पायऱ्यांची कृती केली असता सहजरित्या आपण सांगू शकतो. पाहूया. पहिल्या पायरीमध्ये जी दिलेली संख्या सातशे एक आहे त्यापेक्षा जवळची लहान वर्गसंख्या शोधायचं आहे. इथं एकवीसपासून तीसपर्यंतच्या वर्गसंख्यांचा एक तक्ता आहे. यामध्ये या ज्या सर्व संख्या आहेत या सातशे एकपेक्षा लहान वर्गसंख्या आहेत. आपणाला जवळची लहान वर्गसंख्या शोधायची आहे, त्यामुळं ती आहे सहाशे शहात्तर. दुसऱ्या पायरीमध्ये सहाशे शहात्तर या संख्येचे वर्गमूळ घ्यायचे आहे, ते आहे सव्वीस. पुढे सव्वीसपेक्षा लहान सर्व ज्या मूळ संख्या आहेत त्या घ्यायच्या आहेत आपणाला. इथं एक ते शंभरपर्यंतच्या मूळ संख्यांचा तक्ता आहे. सव्वीसपेक्षा लहान मूळ संख्या आहेत दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस आणि तेवीस. आता या ज्या मूळ संख्या आहेत यापैकी कोणत्याही संख्येने जर सातशे एकला पूर्ण भाग गेला नाही तर सातशे एक ही मूळ संख्या असणार आहे. आणि जर यापैकी एक किंवा त्यापेक्षा जास्त संख्यांनी सातशे एकला पूर्ण भाग गेला तर ती संयुक्त संख्या असणार आहे. इथं सव्वीसपेक्षा ज्या लहान मूळ संख्या आहेत त्यापैकी कोणत्याच संख्येने सातशे एकला पूर्ण भाग जात नाही, त्यामुळं सातशे एक ही मूळ संख्या आहे. याच पद्धतीने आपण शंभरपेक्षा मोठ्या मूळ संख्या सहज शोधू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.